यंदाच्या खरीप हंगामामध्ये पावसाची लहर कधी आली तर कधी गेली, कोठे पाणीच नाही तर कोठे ढगफुटी झाली. या सर्व नैसर्गिक आपत्ती आणि प्रतिकूल हवामानामुळे राज्यभरात अनेक शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं आहे. पण यंदा पंतप्रधान पीक विमा योजना खऱ्या अर्थाने उपयोगी ठरताना दिसत आहे, कारण राज्य सरकारनं एकूण 3,265 कोटी 36 लाख रुपयांची नुकसान भरपाई मंजूर केली आहे. तसेच यातले 2,546 कोटी 6 लाख रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये थेट जमा करण्यात आले आहेत आणि उर्वरित 719 कोटी 29 लाख रुपये लवकरच वितरित करण्यात येणार आहेत, असं कृषी विभागानं स्पष्ट केलं आहे. यावर्षी या योजनेमध्ये शेतकऱ्यांना फक्त 1 रुपयात विमा संरक्षण देण्यात आलं होतं आणि त्या अंतर्गतच स्थानिक नैसर्गिक आपत्तीसाठी 2,552 कोटी 60 लाख रुपये तसेच प्रतिकूल हवामानामुळे झालेल्या नुकसानीसाठी 712 कोटी 75 लाख रुपये एवढी भरपाई मंजूर करण्यात आली आहे. यात सर्वाधिक भरपाई ही लातूर विभागाला मिळाली आहे, एकूण 1,404 कोटी आणि 12 लाख रुपये एवढी. आता बघूया महाराष्ट्रातील इतर विभागातील शेतकऱ्यांना किती पैसे मिळाले. तर नाशिक विभागाला 149 कोटी रुपये मंजूर झाले असून त्यापैकी 102 कोटी रुपयांचं वाटप करण्यात आलं आहे. पुणे 282 कोटी रुपये मंजूर झाले असून 133 कोटी रुपये वाटप करण्यात आले आहे. कोल्हापूर 15 कोटी मंजूर झाले असून 9 कोटीचं वाटप करण्यात आलं आहे. छत्रपती संभाजीनगर 564 कोटी रुपये मंजूर झाले असून 404 कोटी रुपये वाटप करण्यात आलं आहे. लातूर 1,404 कोटी रुपये मंजूर झाले असून त्यापैकी 1,263 कोटी रुपये वाटप करण्यात आले आहेत. अमरावती 629 कोटी रुपये मंजूर झाले असून त्यापैकी 433 कोटी रुपये वाटप करण्यात आले आहेत. आणि नागपूर 219 कोटी रुपये मंजूर झाले असून 219 कोटी रुपयाचं वाटप करण्यात आलं आहे. कृषी संचालक विनयकुमार आवटे यांनी दिलेल्या माहितीनुसार वाटप झालेल्या रकमेपैकी 1,844 कोटी आणि 44 लाख रुपये नैसर्गिक आपत्तीसाठी तर 701 कोटी आणि 62 लाख रुपये प्रतिकूल हवामानामुळे झालेल्या नुकसानीसाठी वितरित करण्यात आले आहेत. राज्यातील अनेक शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घेतला आहे. आता उर्वरित भरपाई लवकरच त्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येईल असं सरकारचं म्हणणं आहे. त्यामुळे शेतकरी राजावर आलेल्या संकटातून तो थोडा तरी सावरेल अशी अपेक्षा करूया. तुम्हाला जर हा माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला असेल व यापुढे असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहिजे असतील तर आपला यूट्यूब चॅनल Maharashtra Live याला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत जय महाराष्ट्र.